श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तारक मंत्राचं तीर्थ कसं तयार करायचं, आपल्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी ते तीर्थ कसं तयार करायचं ह्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तारक मंत्र अतिशय प्रभावी सेवा आहे. तारक मंत्र तुम्ही कधीही कुठेही ऐकलं, तुम्ही कितीही अडचणीत असाल, कितीही त्रासात असाल, कितीही शारीरिक मानसिक अडचणी कष्ट असतो, आर्थिक कष्ट असतो, पण तारक मंत्र ऐकल्याने एकदम भारी वाटतं. माणसात एक एनर्जी जागृत होते, एक सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. बघा, प्रत्येक स्वामी भक्तांना तारक मंत्र काय आहे हे माहीत आहे, काही नव्याने सांगायची गरज नाही आहे. पण बघा, अगदी कोणाला आजारी असो, व्यसनी असो, शारीरिक मानसिक आर्थिक कष्ट असेल किंवा आजारी माणूस असेल, व्यसनी असेल, खूप हट्टीपणा आहे, त्यांनासुद्धा तुम्ही हे तारक मंत्राचं तीर्थ देऊ शकता. तर सगळ्यात पहिला बघा, तुम्ही काही शिकत असाल किंवा तुम्ही कुठल्या व्हिडिओमध्ये ऐकलं असाल, पाण्यामध्ये समोरच्या माणसाला खेचून घेण्याची खूप जास्त क्षमता असते. आता बघा, तुम्हाला हे तीर्थ कसं बनवायचं. तुम्ही ग्लास घेऊ शकता किंवा तुम्ही तांब्या घेऊ शकता. आता तुम्ही ग्लास स्टीलचा घ्या, तांब्याचा घ्या, पितलाचा घ्या किंवा तांब्यासुद्धा तुम्ही स्टीलचासुद्धा घेऊ शकता, पितलाचा घेऊ शकता, तांब्याचा घेऊ शकता. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल तुम्हाला घ्यायचं आहे. पूर्ण पाणी भरून घ्यायचं आहे आणि तुमच्या डाव्या हातावर ग्लास किंवा तांब्या ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आहे. अशा प्रकारे बघा, महाराजांचं आपण तारक मंत्र पठण करताना पहिला आपण काय करायचो, अगरबत्ती घ्यायचो. अगरबत्ती आणि खालती आपण वाटीमध्ये पाणी घ्यायचो आणि जी अगरबत्ती ती पडते ते तीर्थ आपण घ्यायचो. पूर्ण अगरबत्ती झालेपर्यंत आपण तारक मंत्र म्हणायचो. पण आता काय आहे, आता ज्या अगरबत्त्या भेटतात त्या बांबुल्याच असल्या तरी त्या कशा आहेत आपल्याला माहीत नाही आहे. त्यामुळे कुठल्या ब्रँडची आपण घेतो तरीसुद्धा ती कशी असते आपल्याला माहिती नाही आहे. मग आपण जी अगरबत्तीचे पूर्ण रक्षा आपल्या शरीरामध्ये घेतो तर त्याच्यामुळे आपल्यालासुद्धा त्रास होऊ शकतो. आणि जर तुम्हाला तारक मंत्राचं तीर्थ बनवायचं असेल, प्रत्येकाच्या घरात स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असतेच, काही जण म्हणत असतो की माझा मुलगा खूप हट्टी आहे किंवा नवरा व्यसनी आहे, ऐकत नाही. मग तुम्ही ही सेवा 41 दिवस करून बघा, तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आणि नक्की तुम्ही तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तर बघा, तारक मंत्र हे तुम्ही उठता बसता कधीही कुठेही म्हणू शकता. बघा, निशंक हो निर्भय हो मनरे, प्रचंड स्वामी बळपाटीशी रे. हे जे वाक्य आहे ते आपल्याला किती ताकद देऊन जातं. आपण आपल्या मनाला सांगतो, निशंक हो निर्भय हो, प्रचंड स्वामी बळपाटीशी रे. महाराज आपल्या पाठीशी आहेत, सगळं आपलं चांगलं होणार आहे. अतरुक्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणजे आपण ज्यांना स्मरण करतो ते आपल्याला साथ देतातच. महाराज आपल्याला साथ देतात. आपल्याला जे साथ देतात ते महाराज आहेत आणि अशक्य ही शक्य महाराज करतीलच. बघा, खरं तर तारक मंत्र आपण कुठेही कधीही चालता बोलता आपला काम करताना वगैरे तुम्ही यूट्यूबला वगैरे लावून देऊ शकता, आपले कामं करू शकता. पण जेव्हा आपण तीर्थ तयार करतो आणि सेवा करतो, तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा ही सेवा करू शकता. जेव्हा आपण करतो तेव्हा तुम्हाला महाराजांच्या समोर बसून करायचं आहे. महाराजांसमोर बसायचं आहे. तुम्हाला जसं मी सांगितलं, तांब्याचं किंवा स्टीलचं किंवा कुठल्याही धातूचं तुम्हाला ग्लास घ्यायचा आहे, ग्लास किंवा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यात तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे. डाव्या हातावर तुम्हाला ग्लास ठेवायचा आणि वरती तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे. आणि बघा, हा सेवेचा पाणी आहे, ह्याच्यात खूप जास्त ताकद असते आणि हा पाणी अमृतासमान आहे. तर आपल्याला हा पाणी वाया जाऊन देता कामा नाही आहे, हे सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. आता तुम्हाला पाणी भरून जो ग्लास आहे किंवा तांब्या महाराजांसमोर ठेवायचा आहे. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत ते महाराजांना सांगायचं आहे. आता तुमचा मुलगा हट्टी आहे, मुलासाठी करताय, किंवा कोण तुमच्या घरात आजारी आहे त्यांच्यासाठी तुम्ही सेवा करताय, किंवा तुमचा नवरा व्यसनी आहे त्यांचं व्यसन सुटण्यासाठी तुम्ही ही सेवा करताय, किंवा बघा खूप सारे असे मला माझ्या मैत्रिणी सांगतात की नवऱ्याचं बाहेर कुठे अफेअर चालू आहे किंवा बाहेरच्या दुसऱ्या बाईच्या नादेला लागलं आहे, तर सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आणि खरं सांगू, अशा स्त्रीला तर साक्षात दंडवत, एवढ्या अडचणीत असूनसुद्धा तुम्ही सेवा करताय आणि तुमचा नवरा तुमच्याकडे परत येईल याची अपेक्षा ठेवताय. आणि होतं असं, त्यांचं मन इकडे तिकडे भटकलेलं असतं, ते येतातच आपल्याकडे परत. आपल्यालाही आपलं संसार टिकवायचं असतं, म्हणून आपण या गोष्टी, या सेवा करत असतो. बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला सेवा कशी करायची आहे. पहिला तुम्हाला स्वामींसमोर ठेवायचं आहे. तुमच्या इच्छा ज्या आहेत मनातल्या, तुम्ही कशासाठी सेवा करताय ते स्वामी महाराजांना सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हातात घ्यायचं आहे, तांब्या असो, ग्लास असो, कुठलेही म्हणजे स्टीलचा असो, तांब्याचा असो किंवा पितलाचा असो, तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला डाव्या हातावर घ्यायचं आहे आणि उजवा हात त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि बघा आपल्याला व्यवस्थित म्हणायचं आहे. आता 11 वेळा म्हणायचं आहे म्हणून आपल्याला निशंक हो निर्भय हो म्हणारे प्रचंड स्वामी बळपाटी असं नाही, व्यवस्थित म्हणा. जसं आपण नॉर्मल तारक मंत्र म्हणत असतो व्यवस्थित म्हणा, प्रत्येक शब्द उच्चारा. निशंक हो निर्भय हो म्हणारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे, अतरुक्य अवधूत हे स्मर्तृगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अशा प्रकारे व्यवस्थित म्हणा. एकदम 11 वेळा म्हणायचं आहे म्हणून आपण फटाफट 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 असं नाही, व्यवस्थित तुम्ही म्हणायचं आहे. आता तुमच्या सूरमध्ये, तुमच्या स्पीडमध्ये म्हणायचं. बघा प्रत्येकाचं स्पीड छोटं मोठं असतो, पण एकदम फास्ट म्हणू नका. आता कुठलंही तुम्ही पाठ करताय, मंत्र स्तोत्र म्हणताना व्यवस्थित म्हणायचं आहे. त्यानंतर बघा सेवा 11 वेळा तुमचं तारक मंत्र म्हणून झाल्यावर तुम्हाला असं तांब्या किंवा ग्लास घ्यायचा आणि पाण्याकडे तुम्हाला बघायचं आहे आणि तुम्ही ज्या व्यक्तीसाठी ही सेवा केली त्यांच्याबद्दल बोलायचं. आता समजा तुमचा नवरा दारू पितोय, तर तुम्ही पाण्याकडे बघून बोलणार, माझ्या नवऱ्याने दारू बंद केली आहे, म्हणजे वर्तमान प्रेझेंट टेन्समध्ये आपल्याला म्हणायचं, किंवा माझा मुलगा आता चिडचिड करत नाही आहे असं. आणि आपल्याला हा जो पाणी आहे ना तो ज्या व्यक्तीसाठी आपण सेवा केली त्या व्यक्तीला तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. तर हे झालं जर आपण स्पेसिफिक व्यक्तीसाठी आपण सेवा केली आणि त्यालाच हा पाणी द्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा तुमच्या घरात सगळे लोकं चांगले आहेत, व्यवस्थित आहे, पण घरात काही कटकटी किंवा काही दोष असेल त्याच्यासाठी जर तुम्ही सेवा करत आहात तर महाराजांजवळ ग्लास ठेवायचा आहे, तुमच्या मनातली इच्छा सांगायची आहेत आणि जसं आपण असं ठेवून 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. त्यानंतर अर्धा ग्लास किंवा अर्धा तांब्या तुम्ही प्रत्येकाला थोडं थोडं तीर्थ म्हणून घरात देऊ शकता. त्यानंतर उरलेला जो पाणी आहे त्याच्याकडे तुम्हाला बघायचं आहे, उरलेल्या पाणीकडे बघायचं आहे, माझ्या घरातले सगळे वास्तुदोष, माझ्या घरातली कटकटी सर्व कमी झालेली आहे असं म्हणायचं आहे. आणि तो उरलेला जो पाणी आहे आपल्याला घरात सगळ्याकडे आपल्या पूर्ण घराकडे शिंपडायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही एका व्यक्तीसाठी बनवलं आहे, तुमच्या घरातल्या म्हणजे नवऱ्यासाठी वगैरे पाणी बनवलं आहे, तर तुम्ही म्हणाल की त्यांना माहीत पडलं की मी सेवा केलेली आहे तर ते ते पाणी पिणार नाही, मग त्यांना तुम्हाला का सांगायचं आहे? बघा ते म्हणतात असतात ना, घरात कोणी घरात आलं की अगं पाणी दे, मग तुम्हाला तेच पाणी द्यायचं आहे प्यायला. त्याच्यासोबत बघा आपण काय करतो, अंगारा. जर अक्कलकोटवरून अंगारा तुम्ही आणला असेल तर थोडंसं एवढंसं चिमूटभर तुम्ही त्या पाण्यामध्ये अंगारा टाकू शकता. त्यानंतर बघा घरातसुद्धा आपण अंगारा बनवत असतो, पण काय होतो, आपण ज्या अगरबत्त्या वापरतो वास छान येतो, मस्त येतो, पण त्या चांगल्या आहेत का किंवा त्या हानिकारक आहेत ते आपल्याला माहीत नसतं. तुम्ही ज्या अगरबत्त्या वापरता त्या चांगल्या आहेत का त्या आधी बघा, ते खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्या चिमूटभर त्या पाण्यामध्ये तुम्ही अंगारा टाकू शकता. आता तुम्ही कुठल्या ब्रँडचे अगरबत्त्या वापरता त्याच्यापेक्षा बांबूलेस अगरबत्ती असते ते वापरा. जेव्हा मी घरासाठी करते, घरातले दोष कमी करण्यासाठी, तेव्हा मी घरातला जो अंगारा आहे तो वापरत असते. पण जेव्हा चिन्मयला किंवा मिस्टरांना द्यायचं असतं तेव्हा मी अक्कलकोटवरून आलेला जो अंगारा आहे तो वापरत असते, थोडंसं चिमूटभर. तर ते अंगारा काय अक्कलकोटवरून आलं आहे, जे होईल ते महाराज बघून घेतील, तरीसुद्धा मी थोडं असं चिमूटभर टाकत असते. अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर मानसिक धर्म सूतक वगैरे काही आलं तर ते 3-4 दिवस तुम्हाला थांबायचं आहे, त्याच्यानंतर तुम्ही परत कंटिन्यू करू शकता. आता सेवा कोणीही करू शकतो, स्त्री पुरुष किंवा घरातला मुलगा मुलगी कोणीही करू शकतो, पण सेवेचा टाईम असावा. आज तुम्ही सकाळी केलात, मग उद्या तुम्ही रात्री संध्याकाळी कराल, परवा दुपारी कराल, असं नाही. एक टाईम ठेवा, सकाळी तर सकाळी करा, तुम्हाला संध्याकाळी करायची असेल तर संध्याकाळी करा किंवा दुपारी करायचं असेल तर दुपारी. पण दुपारी 12 ते 12:30 मध्ये तुम्हाला महाराजांची सेवा करायचं नाही, कारण तो वेळ दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो. तारक मंत्र एक खूप प्रभावी सेवा आहे, प्रत्येकाला त्याचा अनुभव आहे. पण योग्य पद्धतीने जर तुम्ही तारक मंत्राचं पठण केलं तर तुमची खूप सारे अडचणी आहे, त्रास आहे, ते कमी होण्यास मदत होते. सर्व अडचणी महाराज कमी करतीलच, पण एवढं आहे की वेळ आल्याशिवाय कोणालाही कधीही काही भेटलेलं नाही आहे. तर तारक मंत्राचा हा पठण तुम्ही नक्की करा. जर तुमच्या घरात काही अडचणी असेल, काही त्रास असेल, कोणी आजारी असेल किंवा तुमच्या जवळपास कोणाला असं काही त्रास असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, किंवा तुम्ही ओरलीसुद्धा सांगितलं त्यांना की अशा प्रकारे तुम्ही तारक मंत्राचं पठण करा तरीही चालेल. हा तीर्थ नक्की ज्यांना काही त्रास आहे त्यांना हा तीर्थ नक्की द्या, तुम्हाला चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. करता करविता सर्वे स्वामीच आहेत, मी निमित्त मात्र आहे. तुम्हाला जर ही आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.